हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सकाळच्या आठ वाजलेल्या आहेत, पण आम्ही रात्री मुंबईवरून आल्यानंतर जवळजवळ आम्हाला झोपेपर्यंत दीड वाजल्या. जेवण तर बाहेरनंच आलेलं होतं, काय थोडं थोडं खाल्लेलं होतं, पण तरी पण दीड वाजल्या झोपायला. त्यामुळे सकाळी पुन्हा जायचे ते जसं मी म्हणले इथं आल्यानंतर माझ्या रुटीनचं सगळं हेच झालं आहे. पण आता म्हणतात ना उद्यापासून माझ्या रुटीनमध्ये जे पूर्वीचं रुटीन, आता तीन महिने जसं म्हणलं तसं रुटीन काहीच नाही आहे. भरपूर कमेंट आले की रुटीन रुटीन रुटीन. आईचं आवरलेलं आहे. आई आता आहे चार दिवस आपण फुल गप्पा मारणार आहोत. पहिला स्वयंपाकाचं बघते, कारण तुमचे दादा जाणार आहेत आणि मी नाही आहे घरात, तर बऱ्यापैकी उलामाला करून ठेवलेलं आहे. बऱ्यापैकी अक्षरशः एक एक रूममध्ये गेल्यानंतर ना मला जाणवायला लागलंय माझी कमी. मी नसल्यानंतर घराचं काय असतंय, जिकडे तिकडे प कपडेच कपडे आहे, जिकडे तिकडे पसाराच पसारा आहे. पण असं जाताना मी या लोकांसाठी स्वच्छ करून गेलेल्याचं फळ मला मिळालं, रिटर्न फळ मला मिळालं की बाबा या लोकांनी अजिबात व्यवस्थित ठेवलं नाही. म्हणजे जरा तरी एक असावं की थोडं तरी. तुमच्या दादा तर काय फुल टाइम कामातच, मुलं अभ्यासात, ठेवणार कोण हा प्रॉब्लेम आहे. जर ठेवायचं तुमच्या दादाला म्हटलं तर त्यांची उलट लय धावपळ झाली ह्या ह्याच्यात ना. मी नसल्यामुळे तुमच्या दादाची सगळ्यात जास्त धावपळ झाली. प्रत्येक गोष्ट त्यांना सगळ्या एकट्याला मॅनेज करावी लागली. मग ते बाहेरची कामं असू दे किंवा घरातली असू दे, त्यामुळे त्यांना तर मी बोलू शकत नाही. मुलांना काय बोलावं तर त्यांचे एक्झामचं चालू आहे, त्यांच्या परीक्षा वगैरे. आता हे सगळं जे आहे ते आज दिवसभरात मला सगळं उरकून घ्यायचं आणि आजचा दिवसभराचा जो काही ब्लॉग होईल तो मी शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. आता स्वयंपाकाला बघूया काय काय करायचं काय काय नाही. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक जरूर करा. असं म्हणले काही ताई रागाला येतात की ताई आम्ही तुझे व्हिडिओ न बघता लाईक करतो का, तर त्यांना विश्वास असतो की व्हिडिओ चांगलेच असणार आहे. तर मी खूप वेळा सांगितलेलं आहे की कुठे काय कधीही चुकीचं काय वाटलं तर तुम्ही बिनधास्त बोला. आणि खूप मनापासून आभारी आहे कालच्या व्हिडिओसाठी. आईसाठी भरभरून तुम्ही प्रेम दिलं. मी काय काय गोष्टी शेअर करत असते तर बऱ्याच जणींच्या त्या रेसिपी होत्या. जे निमोनच्या आजीने जे आणलेलं होतं, जे लोणचं समजून मी म्हणत होते की याचं असं नव्हे तसं, हे बिस्किट वाटले वगैरे, ते रेसिपी काही नवीन नाही आहे. खूप साऱ्या जणींना माहीत आहे. त्यांनी कमेंट केले की ताई ही रेसिपी आम्ही बनवतो किंवा आमच्या भागामध्ये पद्धत आहे, आम्ही अशा अशा पद्धतीने बनवतो. छान वाटलं की नवीन एक पद्धत जी मी तुम्हाला शेअर केली आणि ती तुम्ही ऑलरेडी करताय. असं सकाळचं टायमिंग होतं. संध्याकाळी जवळजवळ दीड वाजलेल्या होत्या झोपायला आणि सकाळी आपलं रेग्युलर न उठता लेट उठलो. कारण म्हणतात ना की दिवसभरचा प्रवास आणि पुन्हा तुमची रात्रभरची ही दगदग, याच्यामध्ये ना स सकाळच्या टायमिंगला म्हणजे लवकर झोप लागत नाही, पण नंतर उठायच्या टायमिंगला बऱ्यापैकी अंग आळसलेलं असं तसंच झालेलं होतं आमचं प्रवासानं. आता सकाळ सकाळी आईला म्हणत होते तू रेस्ट घे, आराम कर, पण तिचं पण म्हणणं की तू पण थकलेले आहे, तू पण दमलेले आहे. त्यामुळे मी सांडगे जे आहेत, हे सांडगे आपल्या निमोनच्या आईचे आहेत, त्यांच्यात तिकडं वड्या म्हणतात नाशिक साईडला आणि आपण सांडगे म्हणतो. तर ते तिने सांडगे केलेले होते, ते दिलेले आहेत. सांडग्याची रेसिपी जी आहे ते आपली मुंबईची आई जी आहे शेअर करत आहे.
परवाचा जो व्हिडिओ होता, मी जसं तुम्हाला म्हटले की तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमधून काही चुका दिसत असेल तर तुम्ही जरूर शेअर करा. तशाच पद्धतीनं जेव्हा माझ्या फ्रीजचा जो पॉईंट होता की बाबा फ्रीज बंद करून क्लीन करायचा, हा पॉईंट खूप साऱ्या जणींना चुकीचा वाटला आणि बऱ्याच जणींनी कमेंट केल्या. आणि दुसऱ्या दिवशी मी लगेच व्हिडिओमधून बोलून दाखवलेलं आहे की बाबा हां, तुम्ही अशा कमेंट केल्या, माझ्याकडून ही चूक झाली. आणि तो व्हिडिओ आपल्या जजच्या आईनं बघितला आणि त्याच्या आदल्या दिवशीच ना तिला फ्रीजमध्ये करंट लागलेला होता आणि तिने आम्हाला सांगितलं नव्हतं. आणि जेव्हा तिनं ते व्हिडिओ बघितला ना तेव्हा तिनं मला पहिला लगेच फोन केला की अगं म्हणली त्या एकदम शंभर टक्के आणि एकदम खरं बोलत आहेत, मी स्वतः अनुभवलं ते की मला काल करंट लागला होता, मी तुम्हाला सांगितलं नाही, असंच आगाऊपणा करायला गेलेले होते चालूमध्येच. त्यावेळेला खरं सांगते खूप मनापासून आभारी आहे ताईंनो की खूप छोटे छोटे ज्या गोष्टी असतात त्यावेळेला आईचा पण ओरडा बसला आणि तिला पण समज आली की बाबा अशा अशा गोष्टी ज्या असतात छोटे छोटे असतात, मी कधी केलं नाही, कारण का कधी त्याचं एवढं गांभीर्य जे आहे की असं शॉक लागेल वगैरे कधी असं अनुभवलं नाही. जसं आता बऱ्याच जणींना अनुभवलं, त्यांनी सांगितलं की बाबा ताई असं नव्हे, असंही चांगलं नाही, करू नको, बरोबर आहे. शेवटी प्रत्येकाचे अनुभव असतात, त्याच्यावरून तो शिकतो. काय म्हणला तुम्ही? हां, काय सांगायला लागलाय बहिणीला?
अगं लसूण सोडून देतो म्हणलं.
नाही बोलते, बोलले थोडी मदत करतो ना
हां हां
का मला म्हणले मला म्हणले तुम्ही कशाला सोडताय?
बायकोला, थोडी मदत.
हां
मी म्हणलं तू जाशील दोन दिवसानं, बायको जगू देणार नाही म्हणतो.
हां
सरकार नोकरीला असतो तर डबा किती दिला असतोस तुम्हाला?
एक मिनिट
हा वाजले किती
बेल नको आणू.
हा, चालू की ठेवलंय.
चालू केलं ग बाई,
हा, काय म्हणला?
वाजले किती? सव्वा नऊ साडेनऊ वाजत आले, तो अजून मला डबा द्याल्यास.
हा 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 तुम्ही मला बोललेलं लग्नाच्या आधी, तुम्ही मला ते नव्हे, माझ्या बेनल्यानं काय ठोकले
हा एखाद्या सरकार नोकरीवर जर असतो, आठला जर जायचं असतं.
काहीतरी ठोकलं हे काही इकडनं भाऊ.
हे भयान काय तर केलं भयाला विचार हिंमत आहे का तुझ्यापुढे काय म्हणायची?
हॅलो,
बघ ग तुझा भाऊ ढोंगी. आता काय म्हणले, तुझा ऑनलाईनच बंद करून टाकतो.
नाही छान मागवते बोलले.
हं. मी तुझा भाऊ छान मागवते म्हणणार. अरे देवा, मी मॅट मागवलेले, हे तुमचंच ऐकून ते तुमच्या बहिणीच मला शिकवतात, मी करते.
हो हो बरोबर.
जे काय बोलायचं असेल तुमच्या बहिणींना बोला. त्यांनी मला सांगतात ताई हे छान आहे, हे मागव. ताई आपली मागवते, मी काय करू मग, फोन पे करायला लागते.
अगं नाही छान छान असतंय
मॅट ग तो ह्याच्या ट्रॉलीमध्ये मॅट, हां मला डीमार्टला मिळालं नाही ते ना, मग ऑनलाईन दिसलं, मग एकशे ब्याऐंशीच्या मागवले.
ट्रॉल्यांमध्ये ठेवायला. हम्म
आता कसलं आले काय माहीत मटेरियल.
तुझं येऊ दे, मी पण इथून ऑर्डर करते.
हम्म, छान आहे एकशे ब्याऐंशी.
चल तुझ्याकडून जाईल तोपर्यंत घरी.
आणि आता ते मागवले ते हे करा, तुमचे दादा म्हणतात ऑनलाईनच बंद करून टाकतो. काल परवाच एक कमेंट आली, तुम्ही रोज केस धुता का? तर नाही ताई, न रोज कसं धुईन, आता उन्हाळा आहे, आता काही सांगता येत नाही, कामाचा जास्त जर हे झालं तर घामाजतं आणि त्यामुळे मग आपण केस धुतो. पण मी मुंबईला जाताना धुतले होते, कारण दिवसभर मी काम करत होते, त्यामुळे घाम वगैरे आलेला होता.
आणि कधी पण बघा उन्हाळ्यामध्ये घामामुळे ना तुम्हाला खाजेचा प्रॉब्लेम जास्त होते, त्यापेक्षा आपल्याला ते केस धुतलेले बरे. आता माझा प्रॉब्लेम काय आहे की केस कमी आणि पातळ आहे, त्यामुळे मला धुतले तर काही प्रॉब्लेम येत नाही, अगदी पंधरा वीस मिनिटात वाळून जातात. आणि ज्यांचे केस लांब आहेत त्यांना मात्र नाही जमत आणि केस सतत धुणंसुद्धा चांगलं नाही आहे. पण आता मला सवय लागलेली आहे त्या त्या गोष्टीची, त्या त्यामुळे. बाकी केसांचं असं काही एवढं महत्त्व नाही आहे खास की धु धुयालाच पाहिजे किंवा ते असं दोन दोन दिवसानं धुयाला पाहिजे, तर उलट जास्त केवढे केस धुवू तेवढे ते खराब होतात. पण असं आता माझ्या सवयीचं हे आहे. आता मशीन लावून घेतलेलं आहे, त्यासोबतच झाडांना पाणी वगैरे बऱ्यापैकी गोष्टी ज्या होत्या त्या मिस होत्या, त्या सगळ्या मी इथं येऊन करत आहे. त्या व्हिडिओमध्ये मी कशी दिसत होती?
हा.
कशी?
चाललंय का?
हो, शिवी दिलीस का नाही मनातले मनात खरंच.
काय?
नाही ग, तुझ्या आगाऊपणामुळे तुला लागलं. हम्म.
हा.
कशी दिसत होती मी आधीच्या व्हिडिओमध्ये?
असं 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 कोणीतरी चाप चाप हाणल्यावर असं असं
हा, चाल.
हम्म.
पूर्ण असं ते भूत नसते का भूत,
बर, चाल, लगेच सांग.
हम्म.
पांढरं, आणि ते पण पांढरी अशी होती, पांढरी अशी आत गेलेली, मोठं भरून कुंकू लावायची.
हम्म, हम्म. जेवला का? यश बोलतो माझ्या आत्याला.
हा.
तो मोबाईल.
काय?
मी आता घरी नाही करत का काही काम?
हा, पण तू विचार कर, तू आरामाला आल्या चार दिवस, पाणी आलता आज, कुठलं पाणी?
त्याला काय होत नाही. हो, तुझी धावपळ किती होती, किती चालू.
नदीचं पाणी, ते मी जास्त भरून ठेवते ना आपल्या रेग्युलर पाण्यापेक्षा, म्हणलं नदीचं पाणी बरं.
हम्म.
हिनं ना पाणी आलं, एक तर हावरी पाणी आलं तिथं पण आहे ना, पाच वाजले नाही सकाळच्या आणि संध्याकाळच्या नुसतं पाणी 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 करत असते. आणि इथं पण तेच सुरू हिचं, वरचं बाथरूम घासून ठेवत्या, बादल्या भरून ठेवत्या, बाटल्या भरून ठेवत्या.
नाही नाही, ताईंना पण माहितीये आता ती एकटी कामं करणार आणि मी अशी नुसती बसून राहणार.
काल का मी तुझ्या तालेवर बसली नाही का?
मग तू एकच दिवसाला आलेली, मी चार दिवसाला. मग एक दिवस करू दे की मला.
मग बर,
मग माझ्या थोडासा ते थोडासा आराम भेटेल, मग मला बरं वाटेल जरा.
असं कोणाकोणाच्यात आहे सांगा, आपल्या तर आहेत ती.
तुम्हाला आवडेल का ताई? नो, मी अशी नुसती अशी बसून राहिले तर, आणि ऑलरेडी वजन वाढलंय आणि अशी बसून नुसतं खायचं आणि बसायचं.
हम्म. मग काय करतेस?
सकाळून दोन वेळा खाल्लंय.
मग मला सांग, काल आज रात्री आली बाराला, बरोबर?
हो हो
आले आल्या तू आता सगळीकडे आहे ना घुसून नुसती साफसफाई चालू आहे. आपल्याला खरंच बाई बायका म्हणजे असं म्हणतात की अडाणी गावंढळ नुसतं झाडू पोचा काय, ह्यांना नुसतं साफसफाई लागते, ह्यांच्या हातात एक कायम एक झाडू एक पोच.
हा हो,
पण तुला काय वाटतं, तुम्ही आपण ह्यात आनंदी आहोत का?
खूप आनंदी आहे, खूप.
हा
म्हणजे ना त्याच्याशिवाय होतच नाही. ते केलं तर सग- खूप समाधान लागतंय.
हा, समाधान लागतं.
म्हणजे कोणी म्हणावं म्हणून नाही, पण ते आपल्यालाच खूप त्याची आवड आहे ना.
हा
जर आपण जर नाही केलं तर आपले काही माणसं कामं करतील का? आपले घर ते कामं करणार आहे का?
हा,
आपलं काम आहे, आपलं घर आहे, आपलं ते करावंच लागणार आहे. तो झाडू आणि पोछा, उलट त्यात किती आनंद असतोय. मला तरी भेटतो आणि तुला पण भेटतोय, तुला पण भेटतोय.
<laughs> मला पण देत.
<laughs> घरचे माणसं ओरडतात. तुझे दादा काय बोलत होते, गेली की घर डिलीट कर डोक्यातून आणि आराम कर, आराम कर.
हा हा, पण तुझा काय आराम, इथं पण तेच सुरू आहे.
पण कुठं, पण मग तू एकटी करते का?
अगं
एक छान ताईने कमेंट केली, मी दादाची आई आहे का? खूप छान वाटलं आम्हाला, आम्हाला खूप छान वाटलं, खरोखर सांगते.
हा हा हा, ओ.
मी भाऊला म्हटले रात्री भाऊ आता तिची आई होती, तुमची पण आई झाली. भाऊ बोलले हो चालेल मला.
हा, हे दादांची आई आहे का?
हो बोलते चालेल, तू माझी पण आई.
हो ग, तो सगळी नाती निभावत्या.
<laughs> छान वाटलं.
नवीन ताईंचं म्हणणं आहे की तुमचं नातं सांगा.
त्यांना माहिती नाही, त्यांना माहिती नाही. हा हा.
हा, तुमचं नातं सांगा, नवीन ताईंचं म्हणणं आहे. तू काय बोलशील? मी तर सांगेनच.
मी ना मी तेच बोलते आता काय सांगायचं, मी तिची आई आहे, त्यांची पण आई आहे, पोरं पण मला आई बोलते, कधी आतू बोलते कधी आई बोलते, त्यांची पण आई होती.
हा, बहीण पण आहे,
आणि आता कितीतरी सोन्याला बोलते तुम्ही दोघी बहिणी आहे का?
बहिणी एक. आत्ताच एक आहे ना समोर ताई आलेली, ती म्हणते तुम्ही दोघी बहिणी बहिणी दिसता.
<laughs> म्हणजे बघा भगवंतानी तर किती म्हणजे असं गोलगोल फिरून फिरून सगळं नातं एका ठिकाणी दिलं.
<laughs> हा, फक्त तू गोरी पान आहे, मी सावळी आहे.
अगं ए बाई, मी जरा थोडी उन्हात गेली चार दिवस की मी तुझ्यासारखी सेम होणार, मी तिथे आतमध्ये ग म्हणून.
आ नाही, कुठलंही नातं जे असतं ते असंच बनत नसतं परमेश्वराच्या मर्जीशिवाय.
हम्म.
तशा पद्धतीनं हे नातं बनलेलं आहे. आणि याचे व्हिडिओ जे आहेत ते खूप सारे आहेत, जुने व्हिडिओ जर बघितले तर तुम्हाला कळेल. पण आता जर नवीन ताई या तीन महिन्याच्या जोडलेल्या ताई त्यांना जर ओळख करून द्यायची असेल तर ह्या घराची बहीण आहे, जे मुंबई आहे ते माझं माहेर आहे, जे दादा होते म्हणजे ते माझे भाऊ आहेत, आणि जी निमोनची आई होती ती माझी आई आहे.
हम्म.
खूप गुंता आहे, खूप गोंधळ आहे, खूप समजून घ्यायला अवघड जाणार, कारण दोन वर्ष झालं नाही आपल्याला, दोन वर्ष झालं आमच्या नात्याला.
पण खूप छान आहे. हम्म. कंप्लीट दोन वर्ष झाले, एकतीस मार्चला दोन वर्ष.
नातं फक्त सबस्क्रायबर आणि एक युट्यूबर असं होतं सुरुवातीला.
हो सुरुवातीला.
ती माझी म्हणजे सबस्क्रायबर आणि मी तिची फक्त एक युट्यूबर म्हणून ओळख होती, एक अमुक अमुक युट्यूबर आहे.
हम्म. हम्म हम्म.
पण ते म्हणतात ना की सारख्याला वारकी मिळतात, तशा पद्धतीनं काहीतरी आपल्या फॅमिलीचं सगळं जे गुण म्हणा, राहणं वागणं स्वभाव सगळे जुळलेले होते. आणि तिची माझी भेट घडवून आणणारे जे पाहुणे होते, मेन म्हणजे त्या पाहुण्यांचं खूप मोठं आभारी आहे.
हम्म पाहुणे होते. हो हो.
तर असं आता ही सगळी खूप मोठी स्टोरी आहे, व्हिडिओ भरपूर आलेले आहेत, एका ह्याच्यात सांगायचं म्हणलं तर शक्य होत नाही.
हम्म.
पण कमेंट नवीन ताई साहजिकच आहे आणि प्रत्येकाला एक उत्सुकता असते की नेमकं काय यांचं नातं.
हो हो. उत्सुकता असते का काय नातं आहे, पण छान कमेंट करताय, असं कोणी काही बोलत नाही, खूप छान होतंय.
नाही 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 मी तुला काय म्हणत आले की माझा ऑडियन्स जो आहे तो लाखात एक. मी तुला काय म्हणते की माझे सबस्क्रायबर मला वाढवायचं हे नाहीये की बाबा आकडे वाढवायचे नाहीयेत.
हो हो. आणि आपण आपण विना कॅमेऱ्याच्या मागे पण आपण बोलतोय की आपलं बोलणं होतं का आपलं खरोखर फॅमिली खूप छान आहे, खूप सुंदर फॅमिली आपली,
हो हो, कॅमेरा ऑन कॅमेरा असो ऑफ कॅमेरा असो, जे आहे ते आहे आपलं आणि आपलं रिअल लाईफ.
तरी आमचं बोलणं होतंय. हो
आणि दोघी पण आम्ही गाऊन प्रेमी.
हो हो, खूप. बापरे, रात्री आलं म्हणजे याच्याशिवाय आमचं जीवन नाही.
जेवण
माझं म्हणतात ना की कमरेचा मणका माझा खराब झालेला, तो चेंज केला. हिंदूच्या हॉस्पिटलला माझं ऑपरेशन झालेलं आहे दोन हजार चारला.
बर,
तर माझं म्हणजे सत्तावीस टाक्याचं ऑपरेशन आहे कमरेचं. तर सगळे वेगळे पार्ट आहे माझ्या कमरेमध्ये, जे बी मणके एकदम लास्टला वरती दोन नंबरचा मणका माझा खराब झालेला, ला खालून वरती, वरतून नाही खालून कमरेपासून दोन नंबरचा मणका खराब होता.
म्हणजे सगळं वेगळं पार्ट टाकलाय तरी पण कोणता कोणता? बर, हा, बर. मग त्यामध्ये सगळे स्टीलचे
तर स्टीलचे पार्ट बसवले, मणका ओरिजिनल मणका आहे तो, अमेरिकन पार्ट आहे तो.
हम्म. हा.
आणि स्टीलचे त्याला पॅकिंग वगैरे ते बसवले.
हा.
तर त्यामुळे ना मला हे कोणी नाव जरी ठेवलं तरी मला बेल्ट लावायला लागतो, म्हणून मी गाऊन घालते. म्हणजे कधी कोणी असं बोलू नका मी याच्या व्हिडिओमध्ये असो किंवा सोनाच्या व्हिडिओमध्ये असो, कारण मला जे सोयीने पडतं, जे मला कम्फर्टेबल आहे काही गोष्टींनी.
हा. हा. हम्म.
आता यातल्या गोष्टी कोणाला माहिती.
हो. घरामध्ये एक दोन दिवस जर करती स्त्री नसेल तर ही अशी अवस्था असते. काही भांडी धुतलेले आहेत, काही धुयाचे आहेत, किचनवरती सगळी कागदं वगैरे, सकाळी स्वयंपाक बनवलेला होता कारण डबा द्यायचा होता, तो सगळा पसारा, हा सगळा राडा. आणि जेवढं मी उरकून गेलेले होते त्याच्या सगळं उलट सगळं करून ठेवलेलं आहे या लोकांनी. पण असो, ठीक आहे, आता हे काम आपलं आहे, आपण करायचं आहे. आजचा व्हिडिओ एकदम छोटा आलेला आहे, कारण का घरामध्ये पुन्हा काही कामं जी आहेत राहिलेली पेंडिंग, जसं तुम्हाला मी म्हणलं काय काय राहिलेलं ते सगळी सुरू झालेली आहेत. त्यामुळे आणि पुन्हा माझं व्याप जे आहे ते वाढलेलं आहे. आता हे फायनल एक दोन कामं होती एवढी झाली की मग माझं व्याप कमी होईल जसं म्हणलेलं होतं तसाच प्रकार आहे. आणि मग त्यामुळे मग थोडासा वेळ माझ्याकडे आज कमी पडला. पण असं उद्याचा व्हिडिओ मोठा येईल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. तुमच्या काहीही कमेंट असू दे, कुठल्याही असू दे, तुम्ही करत राहा, त्याची उत्तरं जी आहे ती बऱ्यापैकी मी व्हिडिओच्या माध्यमातून देत राहीन. तर असं आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.